एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. बघा, एक दुकानदार एक टेबल 15% सवलतीने विकत घेऊन 3910 रुपयांना विकतो. या व्यवहारात त्याला 15% नफा झाला, तर दुकानदाराला सवलत किती रुपये मिळाली? तर आपण इथे काही विद्यार्थ्यांचा इथे सोक्षमोक्ष लावणार आहोत. बघा, जे विद्यार्थी नेहमी ट्रिक्स ट्रिक्स करत राहतात माझ्या चॅनलवरती येऊन, आणि त्यांना मी अशा प्रकारचं एक गणित घेतलं होतं, पण त्यांचे कसं आहे, त्यांना स्वतःला शहाणा दाखवायचे खूप जास्त सवय असते. म्हणजे आता मला माहिती आहे की एक गणित सोडायला 10 ते 15 सेकंद लागू शकतात, ठीक आहे, पण मला एक्सप्लेन करायला त्याला 7 ते 8 मिनटंसुद्धा लागू शकतात. पण त्यांना काय असतं की घोड्यावरती बसलेले राहतात नेहमी, मला सांगतात की ट्रिक्स सांगा, याच्यात ट्रिक्स सांगा. अरे तुम्हाला जर कन्सेप्टच नाही कळाला की मी ट्रिक्स कोणत्या पद्धतीने वापरत आहे, तर तुम्हाला समजून काय फायदा? आणि त्याच्यातल्या त्याच्यात काही नमुने त्याच्याहूनही खतरनाक आहे. मी ट्रिक्स सांगितली म्हणजे माझ्या जवळची जी ट्रिक्स आहेत ज्या 100% गोष्टींना लागू होते ती ट्रिक्स सांगितली, तरी पण काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना त्याच्यामध्ये सुद्धा ट्रिक्स हवी असते. म्हणजेच काय, तुम्हाला इन शॉर्ट मला एक गोष्ट तर कळून चुकली आहे की तुम्हाला गोष्टी समजून घ्यायच्या नाही आहेत, तुम्हाला फक्त कसे गोष्टी पाहिजेत माहिती आहे का? हां, हे असं गणित दिसलं, ह्याचं कसं मग 10ला 20 म्हटलं आणि 20ला 30 म्हटलं तर ह्याचं उत्तर किती आलं, फक्त असं कॅल्क्युलेशन करा आणि उत्तर मारा. अरे गणित काय एवढं सोपं असलं असतं ना तर सगळ्यांनीच आउट ऑफ गणितं घेतले असते, आउट ऑफ मार्क्स घेतले असते अशा ट्रिक शिकू शिकू, ठीक आहे. तर तशा गोष्टीही मला शिकवता येतात. म्हणजे एका चॅप्टर जर घ्यायला झालं तर त्याच्यामध्ये मी 100 ट्रिक्स तशा सांगू शकतो तुम्हाला, पण 100 ट्रिक्स सांगण्यापेक्षा मी प्रयत्न करतो की त्या ट्रिक्स 5 ते 6च राहिल्या पाहिजे. भलेही तुमच्या 100 ट्रिक्समध्ये मी असा विचार करतो की तुम्हाला प्रत्येक गणित 10-15 सेकंदात सुटत असेल, पण या 5-6 ट्रिक्सने तुमचं जास्तीत जास्त 20 ते 25 सेकंद जातील. पण अशा ट्रिक्स असतील की तुम्हाला काय होईल ह्या पद्धतीने सोडवायला, काय म्हणता येईल, ह्या 5-6 पद्धतीने कन्सेप्ट आणि कसेही कितीही फिरून विचारलं तर तुम्हाला गणितं सुटले पाहिजेत. आपला हेतू एवढाच आहे की तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न हे डोक्यात घुसले पाहिजे, ना की तुम्ही फक्त ट्रिक शिकून ते डोक्याच्या बाहेर फेकल्या पाहिजे. मला माहिती आहे, मी स्वतः 3 वर्ष जुन्या पद्धतीने, आणि जे आता मी नाव नाही घेत, सतीश वसे सर आहेत किंवा दुसरे एखादे सर आहेत, त्यांनी फक्त ट्रिक्स म्हणून दिलेलं असतं खाली, आणि त्या ट्रिक्स मला माहिती आहे की तुमच्या किती लक्षात राहतात. तुम्ही आज शिकला ना तर 5-6 महिन्यानंतर 100% विसरून जाणार, उद्या तर 100%च विसरणार, पण 5-6 महिन्यानंतर तुम्ही त्याची प्रॅक्टिस जरी केली तरी विसरून जाणार. पण मी समजून सांगायचा प्रयत्न करतो की तुम्हाला ह्या गोष्टी कशा जास्त वेळ लक्षात राहील, आणि एकच ट्रिक तुम्हाला 10 ते 15 टाईपच्या गणितामध्ये, म्हणजे एकच टाईपमध्ये तुम्ही जे वेगवेगळ्या ट्रिक शिकतात त्याच्याऐवजी एकच ट्रिक तुम्हाला 10 ते 15 गोष्टीमध्ये लागू होईल. तर बघा, पहिले कन्सेप्ट समजून घेऊ की दुकानदाराला काय झालेलं आहे, एक टेबल 15% सवलतीने विकत घेतला आहे, म्हणजे सवलत त्याने किती टक्क्याची घेतली आहे, 15%. म्हणजे आपण समजूया की त्याने जो कोणी दुकानदार होता आधीचा, त्याने जी मार्क प्राईस केलेली असणार आहे, जी त्याने मार्क प्राईस केलेली असेल म्हणजे छापील किंमत ठेवलेली असणार आहे, त्या छापील किमतीवरती ह्याला किती 15% डिस्काउंट भेटला आहे. म्हणजे याच्यासाठी काय झाली, ती खरेदी किंमत झाली. ज्याने कोणी जो विकत घेतला आहे त्याच्यासाठी ही खरेदी किंमत झाली. ठीक आहे, खरेदी किंमत कॉस्ट प्राईस झाली. तर आपण म्हटलं की 15% म्हणजे काय, तर 15% म्हणजे काय, 15% तर हे टक्केवारीचं चिन्ह दिसलं तर आपण डायरेक्ट भागीला 100 करतो. मग भागीला 100 केलं तर इथे किती येतं, तर 5 त्रिक 15 आणि 20, छेदामध्ये 5 2 10 आणि 20. म्हणजे हा जो आहे तुम्ही मानायचं आहे की हा तुमची छापील किंमत होती. ही छापील किंमत किंवा खरेदी किंमत जे काही पहिले दिलेलं असेल आणि त्याच्यावरती सूट नफा तोटा असं दिलेलं असेल तो वरचा पार्ट असतो. बघा, सूट तोटा नफा हा काय असतो, अंश असतो. आणि जे काही असणार आहे, आता हे बघा इथे ह्यामध्ये काय दिलेलं आहे, एक टेबल 15% सवलतीने विकत घेतला आहे. आता त्याच्यासाठी पहिली छापील किंमत किती असणार आहे, 20 रुपये, आणि सवलत किती भेटली असणार आहे, 3 रुपयाची. म्हणजे 20 रुपयाची गोष्ट, 20 रुपयाची गोष्टावरती 3 रुपये सवलत भेटली. मग किती रुपयाला पडली असणार आहे ती, 20मधनं 3 गेले 17. मग ह्या 3 रुपयाची त्याला सवलत भेटली असणार आहे. ठीक आहे, मग मी इथे काय लिहिलं सुरुवातीला की 20 रुपयाची गोष्ट होती, सवलतीने त्याने खरेदी केली, ती त्याला पडली 17ला. आता त्याने काय केलं, 15% नफ्याला विकली. आता सेम तसं 15% म्हणजे किती, तर 3/20. मग विकली आणि त्याला नफा झालाय 15% नफा, म्हणजे 20 रुपये त्याची खरेदी किंमत असेल. बघा परत एकदा सांगतोय, 15% नफा झालाय ह्या व्यवहारात, त्याला 15% नफा झालाय. मग त्याने जर 20 रुपयाला एखादी गोष्ट घेतली असेल तर 15% म्हणजे 20चे 3 भाग म्हणजे 3 रुपये. समजा 20 रुपयाची गोष्ट आहे आणि त्यांनी 3 रुपये नफ्याला विकली असती तर त्याला एकूण किती रुपये नफा झाला असता, तर 15%. मग 20 रुपये खरेदी किंमत आणि त्याच्यासाठी विक्री किंमत किती झाली असती, तर 23 रुपये झाली असती. मग आपण काय करूया, CP to SP म्हणजे काय, विक्री किमतीचं, म्हणजे त्याने ज्या किमतीला विकलं तो आपण गुणोत्तर काढणार आहोत. आता इथे गुणोत्तराचे नियम पण मी इथे शिकवत आहे, म्हणजे तुम्हाला एकाच गणितामध्ये दोन कन्सेप्ट इथे क्लिअर करून देत आहे बघा. मग पुढचं काय आहे, पुढचं आहे की तुम्हाला 20 रुपये खरेदी असेल तर त्याने विकताना नफ्यामध्ये विकले म्हणजे 23 रुपयाला विकलंय. आता गुणोत्तराचा नियम काय म्हणतो की ह्या साईडला ब्लँक जागा आहे, ह्या साईडला ब्लँक जागा आहे, तर हा आकडा इथे लिहा म्हणजे 23 होईल, सॉरी हा 20 होईल, हा आकडा इकडे लिहा म्हणजे 17 होतील. आता यांचा गुणाकार करायचा, सरळ सरळ ज्या संख्या दिसत आहेत तर यांचा गुणाकार करायचा. 400 रुपये, 20 गुणिला 20 400, 17 गुणिला 20 340, आणि 17 गुणिला 23, 17 त्रिक 51, हातचे आले 5, 17 दोन्ही 34 आणि 5 39. म्हणजे काय, तर त्याने विकली कितीला असणार आहे? 391ला. खरेदी म्हणजे त्याला खरेदी कितीला पडलेली असणार आहे? 340ला. आणि ज्या गोष्टीवरती त्याने सवलत घेतली त्यावेळेस त्याला छापील किंमत किती असणार आहे? 400. म्हणजे त्याने सवलत किती रुपयाची घेतली असणार आहे? 400 रुपयाची गोष्टी त्याला पडलेली आहे 340ला. म्हणजे त्याने एकूण 60 रुपयाचा काय केलेलं आहे? सवलत मिळालेली आहे. आणि तुम्हाला काय विचारलं? दुकानदाराला सवलत किती आहे आणि त्याने विकली कितीला आहे? एकूण 391ला. मग गणितात काय दिलेलं आहे की 391 त्याची विक्री नसून 3910 आहे. तर ही सवलत जी त्याला भेटली आहे बघा, 400 रुपयाच्या गोष्टीवरती त्याने खरेदी केली 340ला आणि विकताना त्यांनी 391ला विकली. मग त्याला सवलत पडली आहे 60 रुपयाची. 60 रुपये बरोबर किती? किंवा तुम्ही म्हणू शकता की 391वरती 1 0 ठेवला आहे तर 60वरती 1 0 ठेवून दिला तरी तुमचं उत्तर निघेल, किंवा तुम्ही तिरकस गुणाकार केला तरी सेमच उत्तर निघणार आहे. बघा इथे तिरकस गुणाकार करूया, काय येणार आहे? 3910 गुणिला 60 छेदामध्ये किती? 391. 391 किंवा 391, 391 10, 3910. मग 10 गुणिला 6 म्हणजेच किती उत्तर आलं? तर 600 हे उत्तर आलेलं आहे. 600 हे उत्तर आलेलं आहे. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक किती? तर ऑप्शन क्रमांक 1 हे तुमचं उत्तर आलेलं आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर तुम्ही मला डायरेक्ट गणितं पाठवू शकता. आणि तुमचा जो शहाणपणा आहे थोडा कमी करा, कारण की तुम्ही मला माहिती आहे तुम्ही हुशार आहात, तुम्ही जेनझी आहात किंवा तुम्ही ॲडव्हान्स लेवलचे पोरं आहात, जे आम्ही शिकलो आहे त्याच्यापेक्षा ॲडव्हान्स आहात. पण आम्ही कुठेतरी 5-6 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये शिकवत आहोत आणि 3-4 वर्ष आम्ही स्वतः जुन्या पद्धतीने पण आणि नव्या पद्धतीने दोन्हीही ट्रिक्ससहित सुद्धा अभ्यास केलेला आहे. तर आम्हाला तुमच्यापेक्षा थोडं थोडं तरी नॉलेज एक्स्ट्राच असणार आहे की तुम्हाला जास्त कसं लक्षात राहील हे सांगण्याचा प्रयत्न आमचा राहतो. बाकी तुम्हाला ज्यांच्याकडून शिकायचं आहे तुम्ही त्यांच्याकडून शिका. तुम्हाला जिथं चांगल्या ट्रिक्स मिळतील तिथून नक्कीच फायदा उचलायचा प्रयत्न करा. पण ट्रिक्स अशा शिका जिथं तुम्हाला जास्त वेळ डोक्यात राहील आणि तुमचे मार्क्स वाढतील. तुम्हाला जर प्रत्येक वेळेस पुस्तक उघडून पाहावं लागत असेल तर काय अर्थ आहे त्या ट्रिक्सचा? बघा, जर तुम्हाला 59 रुपयावाली आपली मेंबरशिप हवी असेल, त्याच्यामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजची सिरीजची सुरुवात केलेली आहे. तर ती सिरीज जर तुम्हाला हवी असेल, त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघायचे असतील तर खालील QR code तुम्ही स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा QR code तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.